शुभ सकाळ मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. तर आत्ता आम्ही जातोय पूर्णगड किल्ल्यावर. तर चला मग तुम्हाला पण नेतो. तर किल्ल्याच्या बाहेर आलेलो होतो आणि हे इथे सूचना फलक आहे आणि ही एक मारुतीची मूर्ती आहे इथे. तर चला मग आतमध्ये जाऊ.
I tried so hard and got so far, but in the end, it doesn't even matter.
तर मित्रांनो, संध्याकाळचे 4 वाजले तरी ऊन बघा किती आहे ते.
It all, but in the end, it doesn't even matter. I tried so hard and got so far, but in the end.
Video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओत. बाय.